Beed मध्ये उद्धव ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय. युवा सेनेचे दोन पदाधिकाऱ्यांसह शेकडो कार्यकर्त्यांनी शिंदे गटामध्ये प्रवेश केलाय. रविराज बडे आणि गजानन कदम यांच्याबरोबर महिला आयोगाच्या सदस्य संगीता चव्हाण यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटात प्रवेश केला आहे. मध्यरात्री उशिरा वर्षा निवासस्थानी हा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम पार पडला. हा ठाकरे गटाला एक मोठा धक्का मानला जातोय. यावेळी नीलम गोऱ्हे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या लाडकी बहीण सन्मान यात्रेच्या रथाचं उद्घाटन हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं.
या ठिकाणी असंख्य सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते या सगळ्यांनी या ठिकाणी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. मी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. खरं म्हणजे 2 वाजून गेले, मला वाटतं ऐतिहासिक हा प्रवेश दिसतोय.
Zee 24 taas.